नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीचे दर आजही काही प्रमाणात बाजार समितीमध्ये स्थिर आहेत, तर काही बाजार समितीमध्ये थोडा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे हळदीला सात हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे हळदीला तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला वाशिमला अकरा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे साठ रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे एकशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. वसमतला आवक आलेली आहे हळदीची एक हजार दोनशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड लोहा. आवक आलेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे एकशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे एकशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.